जोगेश्वरी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संचालिका कविताताई गवळी यांच्या संकल्पनेतून आज पुन्हा एकदा चांदवड तालुक्यातील अपंग महिलांना मोफत इलेक्ट्रिक स्कूटीचे वाटप करण्यात आले. चांदवड येथील जोगेश्वरी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं विविध योजनेच्या मार्फत गरजवंत महिलांना शिलाई मशीन, घरगुती घरघंटी मशीन, वॉशिंग मशीन, फ्रीज, कपाट, बेड, शेतीसाठी लागणारे कुट्टी मशीन अल्पदरात उपलब्ध करून दिले जातात. या संस्थेच्या संचालिका कविताताई गवळी यांनी सामाजिक बांधिलकी जपत आज अपंग महिलांना चांदवडचे माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल आणि चांदवडचे नवनिर्वाचित नगरसेवक राहुल शिरीषकुमार कोतवाल यांच्या हस्ते इलेक्ट्रिक स्कूटीचे वाटप करण्यात आले. आज चांदवड येथील डावखरनगर दत्त मंदिरात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रथम प्रतिमा पूजन करून संस्थेच्या वतीनं आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल यांनी संस्थेच्या संचालिका कविताताई गवळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या कार्याचे कौतुक करत भविष्यात चांदवड नगरपरिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्यामार्फत काही मदत लागल्यास मदत करण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल, नवनिर्वाचित नगरसेवक राहुल शिरीषकुमार कोतवाल, कविता गवळी, प्रवीण गवळी, आनंद वानखेडे, संध्या निर्भवणे, विकास कुशारे, निखिल गांगुर्डे, ज्योती मोरे, सीमा बोरसे, अनिता बाराहते, स्वाती पवार, दीपाली वाळुंज, जरीना पठाण, पल्लवी निकम, वालचंद चौधरी, दीपाली मंडलिक आदींसह असंख्य महिला यावेळेस उपस्थित होत्या.
नमस्कार, मी सीमा अजित बोरसे, अ, चांदवड इथून बोलते. तर अ, आपण इथे जो कार्यक्रम केला, अ, शिलाई मशीन, अ, कपाट, शोकेस, जोगेश्वरी बहुउद्देशीय संस्थेमार्फत याचे आपण वाटप केले आणि अ, मागे जे अ, महिला स्वतःच्या पायावर उभे राहतील आणि त्याला त्यांना रोजगार उपलब्ध होईल यांच्या याच्या माध्यमातून आपण अ, शिलाई मशीन आणि अ, अ, घरघंटी वाटप केली. आता इथून पुढं आम्ही आज काय केलं आहे की अ, एक अपंग महिलांना दोन स्कूटी मोफत वाटप केलं आहे आणि अ, कविता गवळी यांच्या माध्यमातून आम्ही हा हे उपक्रम राबवत असतो. आणि अ, सगळ्यांना मी असं आवाहन करते की ज्यांना पण याचे बुकिंग करायचे असतील तर अ, ज जोगेश्वरी बहुउद्देशीय संस्थेची संपर्क साधावा आणि सर्वांनी याचे लाभ घ्यावा ही मी सगळ्यांना विनंती करते आणि सगळ्यांना आवाहन करते.
मी अनिता साहेबराव बाराहाते, राहणार वणी, बहुउद्देशीय संस्था चांदवड. तर अ, आज इथं महिलांना अ, घरा घरगुती वस्तूची वाटप करण्यात आलेली आहे. तर अ, कविता मॅडम यांच्या हस्ते ती वाटप केलेली आहे. घरगुती लागणाऱ्या वस्तू, कपाट, फ्रीज, शोकेश या वस्तू महिलांना लागतातच. आणि अ, आज अपंग दोन महिला होत्या, चांदवडच्या आणि मनमाडच्या, यांना निशुल्क मॅडमनी अ, स्कूटी वाटप केलेली आहे. तर अशा गरजू काही महिला असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.
नमस्कार, मी ज्योती शिवाजी मोरे, अ, जोगेश्वरी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था चांदवड याची सदस्य. संस्थेचे अध्यक्ष कविताताई गवळी यांनी आज आत्तापर्यंत लाखो हजारो महिलांना अ, घरगुती घरगुती घ- घ- अ, घरघंटी वाटप तसेच अ, शोकेश, कपाट, फ्रीज, वॉशिंग मशीन, अ, भा अ, घरगुती भांड्यांचा संच वाटप केलेले आहे. तसेच या संस्थेमार्फत आज रोजी दोन अ, सा- सामाजिक बांधिलकी जपत दोन महिलां दोन अपंग महिलांना मोफत स्कूटी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन शिरीषभाऊ कोतवाल, माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल यांच्या हस्ते करण्यात आले व त्यांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.